आणि त्यांच्यासोबत जो आदत पळाय त्या आदतचं नाव सांगून जा. सुटला बेचाळीस सुटला या मैदानातला आणि बेचाळीस मध्ये एक जरसा बाहेर गेला. इकडे आड्याल सहा गाड्या पळतायत बघा. पहिला गट आहे की ज्या गटात आठच्या आठ गाड्या, त्यातली एक गाडी बाद झाली. आता सहा आणि त्या दोन दोन गाड्यात लढत चालू आहे. अतिशय सुंदर उगवता सितारा बैलगाडी शर्यत क्षेत्रातला बच्चन ड्रायव्हर. गाडी क्रमांक बेचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी पप्पू अंगापूर जीवन ड्रायव्हर निनाम. या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेला बच्चन ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी, पक्षाची गाडी सेमीला पात्र. आमच्यासाठी बच्चन आहे तो
अरे तासांना पळत आलेले या बाहेरनं.
ड्रायव्हर. खायला प्यायला लागतंय तवा बैल आपल्याला आवारती.